हिंजवडीमध्ये बुधवारी सकाळी घडलेल्या टेम्पो ट्रॅव्हलर आगीच्या दुर्घटनेमागे धक्कादायक माहिती समोर येते आहे ही नैसर्गिक दुर्घटना नसून चालकाने हेतू घडवून आणलेला कट असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आपण घटनाक्रम पाहू शकतो बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास हिंजवडी येथे कंपनीच्या कामगारांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हरला अचानक आग लागली दुर्घटनेत चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले बसमध्ये एकूण बारा कामगार होते आणि जखमींपैकी चालकाची प्रकृती गंभीर आहे तर हा अपघात नव्हे तर कट आहे चालक जनार्दन हंबारडीकर यांनी हेतुपुरस्सर हा प्रकार घडवून आणल्याचं उघड झालंय त्याने केमिकल आणून सीट खाली ठेवले एकेरी वाहतूक सुरू होताच गाडीत काळी पेटवून आग लावली केमिकलचा मोठा स्फोट होण्यापूर्वी तो वाहनाबाहेर उतरला होता त्याचा हेतू तीन सहकाऱ्यांना मारण्याचा होता कारण दिवाळीत पगार कापला गेला होता आणि सहकाऱ्यांकडून त्याला वारंवार त्रास दिला जात होता हा अपघात नसून नियोजनबद्ध हत्या असल्याने पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केलेला आहे प्लॅनिंग बाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे इंट्रोगेशन मध्ये आम्हाला ते समजेल सर कोण सांगा की दिवाळीमध्ये त्याला पैसे बोनस दिला गेला नव्हतं हाही राग होता ओनरचा राग होता किंवा काय म्हणजे कोणत्या रागात नाही याच नाही राग बाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे प्राईम ऑफिसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता आणि त्या आरोपीच जनार्दन आंबर्डीकर यांचे डिस्प्यूट होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीम करून अकाउंट ब्रांच कडून करू आता हा जो जन याची काही पार्श्वभूमी आहे का कोणीगारी किंवा काय नाही नाही याची पार्श्वभूमी नाही आहे काय मेंटली काही डिस्टर्ब्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं ते व्हेरीफाय करून ते नाही सांगितलं तर त्यांनी अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि कटकनाकपेटी टाकली आग आगीचा पहिला भडका उडवल्यानंतर कॅस तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे आणखी काही सिरियस होते सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते एक अर्थव्यस्त होता डीप ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत अंडर ट्रीटमेंट आहे पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज वन मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्हिमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ऍक्सिडेंटल डेथचा उलगडा इंदोडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन आंबर्डीकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेंझिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेंझिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्याने तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्ट मध्ये चार लोक हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंजुर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहोत नेमकं यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले आरटीओच्या मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे, जे पार्ट असतात त्याबद्दल फर्दर मध्ये आणि इंट्रोगेशन मध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जेव्हा बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टिमनीवरून फर्दर इंट्रोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे पुन्हा सगळ्यांना हे तपास सुरू आहे आता यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता आता फर्दर इंट्रोगेशन मध्ये ही बाब निश्चित होईल दुसऱ्या बचावलेले आहेत मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला नाही त्याच्यामध्ये अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो या सगळ्या घटनेला अंजाव असा म्हणजे कुठे दिला त्यांनी त्याच्या डोक्यात या घटनेला त्यांनी हाकपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनी जे अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपातचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज मध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं का त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना सर्कलनंतर उतराकडे डसाड सिस्टीमकडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे